धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या आमदार देवयानी फरांदे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केली. या संदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आले.
3 एप्रिलला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत धार्मिक द्वेष पसरविणारी एक पोस्ट समाज माध्यमांवर व्हायरल झाली. अर्थात कुणा समाजकंटकानं केलेल्या या कृतीचे संतप्त पडसाद मुस्लिम बांधवांमध्ये उमटले. अखेर उपनगर पोलिसांनी कारवाई करून संबंधितांवर गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर पवित्र रमजान सुरू असल्यानं मुस्लिम बांधवांनी उगाच अवडंबर न करता या प्रकरणावर पडदा टाकला. इथेच हे प्रकरण मिटलं होतं. परंतु ज्या मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात त्या भाजपच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांनी शहरात धार्मिक द्वेष पसरविण्याची संधी साधली. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 एप्रिलला जमावाने देशद्रोही स्वरूपाच्या घोषणा दिल्याचा आरोप पत्रकार परिषद घेऊन केलाय. वास्तविक घटनेच्या 12 दिवसांनी असा कोणता साक्षात्कार आमदार देवयानी फरांदे यांना झाला की त्यांनी दोन समाजात धार्मिक वाद उभा करण्याची गरज भासली. विशेष म्हणजे यानंतर नाशिक पोलिसांनी आमदार देवयानी फरांदे यांचे आदेश सर आखोपर मानून अटक सत्र सुरू केलंय. त्यात अनेक मुस्लिम बांधव गोवले जात असल्यानं हे संकट दूर सारण्यासाठी सर्व समाज बांधव एकवटले आहेत. यास इतर समाजातून राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांमधून पाठिंबा मिळाला आणि सर्वांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली.
नाशिकचे पोलीस आयुक्त आदरणीय कर्णिक साहेबांच्या भेटीसाठी नाशिकतील संविधानप्रेमी नागरिक नाशिककरांच्या वतीने आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे. उपनगर परिसरामध्ये ज्या पद्धतीने घटना घडली आणि त्यानंतर अनेक तरुणांना जेलमध्ये टाकण्याचं काम सुरू आहे, या घटनेचा आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त केलेला आहे. ज्या पद्धतीने तोडफोड झाली असेल हे सुद्धा चुकीचं आहे, परंतु त्यानंतर ज्या पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांचा समावेश नसताना त्या ठिकाणी त्यांचे नावं टाकण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या संदर्भात आम्ही आयुक्त साहेबांना लक्षात आणून दिलं की जे खरोखर दोषी नसतील यांच्यावरती कारवाई होता कामा नये. त्याचप्रमाणे नाशिक शहरामध्ये गेले 4 महिन्यापासून, 6 महिन्यापासून अनेक राजकीय नेते ज्या पद्धतीने धार्मिक द्वेष पसरणारं वक्तव्य करतायत, अशा वक्तव्य करणाऱ्या राजकीय नेत्यांवरती कारवाई केली पाहिजे.
मुळामध्ये फरांदे सारख्या लोकप्रतिनिधींनी असं वक्तव्य करणं हे त्यांच्या संविधानिक कर्तव्याचा भंग आहे, कारण कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे 51A article प्रमाणे की सामाजिक सौहार्दता टिकवणं आणि डायरेक्ट खोट, अत्यंत धादांत खोटं ज्या त्या बोलल्या की देशद्रोही घोषणा दिल्या गेल्या, कुठलाही पुरावा नसताना, पोलिसांकडे स्वतः याचा व्हिडिओ रेकॉर्ड असून सुद्धा, असा कोणताही पुरावा नसताना सुद्धा त्यांनी एक प्रक्षोभक वक्तव्य हे केलं. तर खरं तर माझं म्हणणं आहे की त्यांच्यावरच प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा गुन्हा दाखल व्हायला हवा.
आपलं शहर आहे शांतताप्रेमी आणि सर्व धर्मीयांना मानणारं शहर आहे आणि अशा शहरामध्ये एका लोकप्रतिनिधीने दोन धर्मामध्ये द्वेष निर्माण होईल अशा प्रकारची भावना निर्माण करून तेढ निर्माण करण्याचा आणि मुस्लिम समाजामध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि त्यासाठीच आज आम्ही माननीय पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांनी मागील 3 महिन्यापासून जो प्रकार घडत आहे त्याबाबत त्यांना कल्पना दिली आणि खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातील तरुणांमध्ये मागील 3 महिन्यापासून घडणाऱ्या सर्व घटनांचा एक जो द्वेष राग होता तो राग कुठेतरी निघालेला असा हा प्रकार दिसतो असं पोलीस आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि आजपर्यंत जे कारवाया झाल्या त्या कारवायांना कुठेतरी आता ब्रेक लागावा.
हे कृत्रिम संकट दोन धर्मांमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या प्रवृत्तीला दूर सारून अटक सत्र थांबावे अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, कामगार नेते राजू देसले, अजिज पठाण यांनी केली आहे. बाईट. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वास्तव लक्षात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करावेत. सामाजिक सलोखा कायम राहावा म्हणून ग्वाही द्यावी. घटना सिद्ध न झाल्यास आमदार देवयानी फरांदे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी आरपीआयचे नेते गणेश उन्हवणे, शेख रशीद चांद, मुख्तार शेख, एजाज मकरानी, शशी उन्हवणे, शेख फरीद, पद्माकर इंगळे, मुकुंद इंगळे, ॲडव्होकेट वसीम खान, फईम शेख, अजमल खान, अब्दुल शेख, मुस्ताक शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.